नाही आमचा काही संबंध आहे ती काय असली काय नसली काय तो फार महत्वाचा आहे लोक या मागे आहे असल्याचा आरोप त्या लोक शेवटी राजकीय वास आहे सगळा शेवटी ते काही व्यक्ती काही साधू संत नाहीये ते राजकीय माणसं ते राजकीय आरोप स्वतःच्या बचावा करता हा राजकीय आरोप सुरू झालेला आहे पण ह्याच्यामध्ये कुठंही तथ्य नाही कुठं त्यांनी त्या गोष्टीची चौकशी केली पाहिजे असे पोलिसांनी चौकशी करणं गरजेचं आहे की असे फलक आव्हान देणारे फलक कोण लावतोय चौकशी झाली पाहिजे ज्यावेळेला संशयित जे आहे तो लोकांना त्यांच्या लोकांना समजूस पर्यंत तो संशयित पोलिसांनी ताब्यात घेतला होता मग तो जमा कोणी जमा केला त्या गाड्यांची ना दुसकुणी केली रस्त्याने जाणार जाणाऱ्या लोकांना कोणी धक्काबुक्की केली पोलिस प्रशासनाच्या अंगावर जाण्याचा कोणी प्रयत्न केला ह्या सगळ्या बाबतीमध्ये चौकशी होणं गरजेचं आहे त्यामुळं या बाबतीमधला हा तपास अजून अद्याप माझं तरी मत आहे की अपूर्ण आहे तो होणं गरजेचं आहे आपल्याला पोलिसांमध्ये खर तर पोलीस लोकशाहीनी वागतात पण ज्या वेळेला पोलीस चांगल्या भावनेने तिथे गेले कि मनुष्याच्या नात्याने तिथे गेले तर त्यावेळेला जर पोलीस तयारीच असते तर पोलीस कुठलाही जखमी झाला नसतात ज्या वेळेला काही वेगळ्या पोलीस प्रशासनाला त्यांना कॉल करावा लागला त्याच्यानंतर त्याच आपल्याला पाहिलं की कसा एक चांगल्या पद्धतीने पोलिसांनी देखील जो कायदा हातात घेईल जागर पोलिसांनी दाखवलेला आहे की आमची सभा मोठी हे जाणीवपूर्वक षड्यंत्र करून राहणार निश्चित हे मोठी होण्याकरताच हा सगळा प्रयत्न सुरू होता पण त्याच्यामुळं आता हा या सगळ्या परिस्थितीमध्ये आपण जर पाहिलं तर त्यांनी कायदा हातात घेण्याचा प्रयत्न केलेला आहे शेवटी हा सगळा महत्वाचा भाग मी सांगितलं की मूळ जो आहे विषय की आव्हान देणारे फलक हे लावण्याकरता कुणी पुरस्कृत केलं त्या ते फ्लेक्स छापले कुठे गेले त्या फ्लेक्सचे पैसे दिले कुणी आणि ते लावलेत कुणी आणि त्याचबरोबरी नंतर ज्या त्यांच्या काय भावना दुखलल्या असतील त्या भावना दुकानानंतर ज्यावेळेस ताब्यात मिळतो त्याच्यानंतर जो जमाव जमा केला कुणी जमा करायला लावला कशा करता जमा केला त्यातनं वेगळं काही घडवायचं होतं हे सगळं देखील आज पोलीस तपासात समोर येणं अत्यंत गरजेचं आहे त्यामुळे या सगळ्या बाबतीमध्ये त्यांच्याही लोकांनी आत्मपरीक्षण करणं गरजेचं आहे ज्या वेळेला तिथं काल जमाव पोलीस स्टेशनच्या बाहेर जमा झाला तर तिथं एक कर्जत तालुक्यामधला एक युवक त्याच्या फक्त माथी कपाळाला टिळा होता म्हणून त्याला तिथं बेदम मारहाण करण्यात आली ती मारण कशा करता केली ज्यावेळेला आम्ही देखील तिथं गोमातेच्या बाबतीमध्ये काही वेगळा विषय तिथे झालेला होता आता पंधरा वीस दिवसापूर्वी तर त्यावेळेला आम्ही देखील लोकशाही मार्गाने रस्ता रोखो पण पोलिसांनी आम्हाला जेव्हा सांगितलं की आम्ही कारवाई करू तो आरोपी पकडू काही क्षणामध्ये आम्ही तिथून बाजूला गेलेलो होतो त्यामुळं जनतेला आम्ही एवढी झरलो नाही आणि तिथं दुसरं जर पाहिलं तर तिथं इतर लोक जे आहेत इतर धर्मातले लोक तिथं पाहण्याकरता येत होते पण आमच्यातला एकही व्यक्ती इतर धर्मीय व्यक्तीला कोण काही बोलला नाही त्याच्या अंगावर हात टाकला नाही पण हे लोक जमा झाल्यानंतर यांनी एक फक्त कपाळाला टिळा लावलेला व्यक्ती दिसल्यानंतर त्याला जे बेदम मारण केले ते पोलिसांसमोर केले आणि पोलिसांनी त्याला त्या गर्दीतनं बाहेर काढून त्याची फिराचो दाखल करून घेतलेली पोलिसांच्या तपासावर समाधान आहे पोलिसांचं जे कालपर्यंत जो तपास केला आहे त्यांचे लोक आणलेले आहेत पण माझी मागणी आहे पोलिसांकडे की पोलिसांनी याच्यावरती अजून सखोल तपास करणं गरजेचे कर ते आव्हान देणारे अजून काढलेले नाहीत की जे पुल स्टेशनच्या बाहेर आहेत वतवाली पुल स्टेशनच्या बाहेरचा चौक आहे त्या चौकामध्ये अजूनही ते फलक आहेत ते फलक लावले अशा प्रकारचे आव्हान देणारे फलक लावतोय कोण ते छापतोय कोण असे प्रिंटिंग वाचतच कशा त्या प्रिंटरवर सुद्धा कोणाला दाखल झाला पाहिजे म्हणजे ज्याने तणावपूर्ण वातावरण निर्माण करण्याचा प्रयत्न आहे हे सगळं थांबणं गरजेचं आहे नाही हे जर आपण पाहिलं तर असे प्रकार हे जे प्रवेश असतात हे असतात हे असे दर निवडणूक होत असतो आता निवडणुका तोंडावरती त्यामुळे हे प्रवेश काय आजच होत आहे असं नाही हे वेगवेगळ्या पक्षाचे लोक बरेच इकडे तिकडे जात असतात आणि आता ते अजून पुढे गेल्यानंतर आचारसंहिता लागल्यानंतर अजून मोठ्या प्रमाणात होईल त्यामुळे त्याला काही भार असं काही वाटत नाही मला आणि ते काय ते काही वेगळ्या चळवळीतले नव्हते ते त्याच चळवळीतले लोक आहेत त्यामुळे त्यांच्याकडे काही वेगळं काय अपेक्षित असं काही नाही काय शेवटी लोकशाही आहे सभा लोकशाही आहे लोकशाही मार्गाने व्हावी अपेक्षित आहे त्याला कुणी आयजानगर शहरामध्ये आमच्या सर्वसामान्य लोकांच्या जीवनावरती काही परिणाम होईल असं कुठलंही काम ह्या लोकांनी करू नये अशीच आमची त्यांना एक तुमच्या माध्यमातून विनंती असणार आहे पोलिसांनी चौकशी केली पाहिजे शेवटी फलक लावलेले हे काय काल लावलेले नाहीत हे दोन चार दिवस अगोदर लावलेले आहे ते प्रिंट कुठे म्हणजे पोलिसांचा गोपनीय जो विभाग आहे गांभीर्याने अजूनही तपास करणं गरजेचं आहे आणि ते अद्याप सुद्धा काढलेले नाही एवढा मोठा प्रकार घडून सुद्धा काढलेला नाही नाही शेवटी हा सभा आता ते घेत नाही ते काय त्यांचं कारण आपल्याला माहिती नाही पण त्याला आम्हाला अशी माहिती आता मी इथं आल्यानंतर चौकशी काय करत केली याम में देले देले। ते म्हणले परवानगी आमच्याकडनं दिलेली होती असे त्यांनी सांगितलेले आता ते घेत नाही म्हणणार आता काय शेवटी त्यांचं व्यक्तिगत काहीतरी कारण असेल